नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. राज्य सरकारच्या अंगीकृत यादीत असो किंवा नसो, अपघातग्रस्त रुग्णांना तातडीनं 1 लाख रुपयेपर्यंतचे कॅशलेस उपचार मिळावेत, आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांची सूचना. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुती एकत्र लढवणार, नामदार हसन मुश्रीफ यांची माहिती. आयात नव्हे चक्क शेतीच, करवीर तालुक्यातील वाशी ते शेळकेवाडी मार्गावर ऊसाच्या शेतात गांजा पिकवणाऱ्या जयदीप शेळकेला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक, 15 किलो गांजा जप्त. हाऊसिंग सोसायटी स्थापन झाल्यापासून 4 महिन्यात संबंधित इमारत आणि त्यातील जमीन सोसायटीकडे हस्तांतरित करा, उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे फ्लॅट धारकांना मिळणार जागेचा मालकी हक्क. आणि तालुका तिथं बाजार समिती तयार झाल्यामुळे शेतीमालाच्या वाहतुकीवर खर्चात बचत, तर बेरोजगारांच्या हाताला काम मिळण्याची शक्यता, मात्र खरेदीदार विभागल्यामुळे शेतीमालाच्या दरावर परिणाम होण्याची भीती.